राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनाच त्या यादीतून वगळले. दिल्लीपासून ते अगदी पंढरपूरपर्यंत अनेकांना आले निमंत्रण, मात्र शरद पवार यांनाच मिळाले नाही अजूनही निमंत्रण. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शेकडो वर्षानंतर अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिर उभारण्यात आलेले आहे. ही आनंदाची गोष्ट नक्कीच आहे. सदरच्या राम मंदिराचे बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी लोकार्पण करण्यात येणार आहे. यासाठी देशातील राजकीय नेत्यांसह महत्त्वाच्या व्यक्ती, साधू महाराज मंडळी यांच्यासह V I P, V V I P अशा अनेकांना, म्हणजेच तसे पाहिल्यास दिल्लीपासून ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या अनेक महाराज मंडळींना व प्रतिष्ठितांना या लोकार्पण सोहळ्याचे विशेष निमंत्रण देण्यात आलेले आहे. मात्र देशाच्या राजकारणातील एक महत्त्वाचे नेते असणारे माजी केंद्रीय कृषी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनाच अयोध्या येथे होणाऱ्या कार्यक्रमाचे निमंत्रणच मिळाले नसल्याची माहिती स्वतः शरद पवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे अनेकांना निमंत्रण दिले, पण त्या निमंत्रणा यादीतून शरद पवार यांनाच वगळण्यात आले अशी चर्चा आता ऐकावयास मिळत आहे. पहा नेमकं काय म्हणाले खासदार शरद पवार.
नाही, असं मला काही निमंत्रण नाही. मी मंदिरच्या ह्याच्यात फारसा जात नाही. हे सगळे देवधर्म, पूजा अर्चा या सगळ्यापासून मी जरा बाजूला असतो. माझी श्रद्धाची स्थानं आहेत एक दोन ठिकाणी, तिथं जातो, पण त्याचं जाहीर किंवा जाहिरात कधी करत नाही. हा असं की हे हे प्रश्न हे प्रश्न व्यक्तिगत आहेत. व्यक्तिगत कुठे श्रद्धा असते नसते त्यानुसार आम्ही करतो. त्यासाठी कुणी निमंत्रण द्यायची किंवा आणखी कुणाची वाट बघायची काही गरज नाही.
याबाबत शरद पवार यांना विचारले असता शरद पवार म्हणाले की मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचे निमंत्रण अजूनपर्यंत आलेले नाही. मी पण मंदिर अशा ठिकाणी फारसा जात नाही, असे मोठे वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी करत श्रद्धेच्या ठिकाणी जाण्यासाठी कुणाच्या निमंत्रणाची गरज नसते असे म्हणत राम मंदिराच्या विषयावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही कार्यक्रमानिमित्त शरद पवार हे अमरावतीला आले असता त्यांना पत्रकारांनी राम मंदिराविषयी विचारले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.